City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगावकरांचं आराध्य दैवत असलेल्या मानाचा लाकडी गणपती संपूर्ण पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. आज लाकडी गणपतीची नवीन वास्तूमध्ये प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्या पहिले खामगाव शहरातून मुख्य मार्गाने लाकडी गणपतीची कलश यात्रा काढण्यात आली. या कलश यात्रेमध्ये खामगाव शहरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच विविध नागरिकांकडून कलश यात्रेचे जोरदार स्वागत सुद्धा करण्यात आले. या कलश यात्रेमध्ये लहान मुलांनी सुद्धा सहभाग घेतला होता. लेझिमच्या तालावर त्यांनी गणपतीच्या चौका चौकात सुद्धा स्वागत केले. सुमारे एकशे तीस वर्षांपूर्वी व्यवसायानिमित्त खामगावात स्थायिक झालेल्या दक्षिणेकडील अय्या म्हणजेच आचारी लोकांना ही मूर्ती पाण्यात वाहताना दिसले. त्यानंतर त्यांनी येथील सराफा परिसरातील अय्याची कोठी भागात या लाकडी गणपती मंदिराची स्थापना केली. संपूर्ण लाकडानं बनवलेली ही सहा फूट उंचीची गणेश मूर्ती भाविकांच्या आकर्षणाचं केंद्र आहे. खामगावातील गणेशोत्सव विसर्जनाच्या मिरवणुकीत मानाच्या लाकडी गणपतीला विशेष महत्त्व असतं. मानाचा गणपती निघाल्याशिवाय शहरातील विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होत नाही. आज या लाकडी गणपतीची नवीन वास्तूमध्ये प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर शहरातील अनेक भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. नवीन वास्तूमध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर अनेकांमध्ये आनंदाचे वातावरण होते.
आज हा मानाचा गणपती जो लाकडी गणपती म्हणून प्रसिद्ध आहे आणि याची परंपरा म्हणजे एकशे तीस वर्षापूर्वीपासून हा मानाचा गणपती राहिलेला आहे आणि सर्व गणपती मिरवणुकीमध्ये अग्रस्थानी राहतो आणि त्याच्यानंतरही पूर्ण मिरवणूक सुरू होते. तर आज त्याला आपण या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि याची स्थापना इथे करत आहोत. आणि आजच्या दिवशी आपण सो- सकाळी साडेआठला कळश यात्रा पूर्ण गावामधून मिरवणूक काढून आणि गणपती इथं स्थापन करीत आहे. आता आज आता तेव्हा प्राणप्रतिष्ठा इथं बारा वाजता होणार आहे आणि नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.